हाय गाईज, आज खूप दिवसानंतर मी बनवते व्लॉग, कारण एवढे दिवस सर्व बिझी दिवस असेच जात होते. मग आज खूप दिवसानंतर, कारण असं की आज आमच्या घरात साखरपुडा आहे आणि आम्ही सर्वजण आता डोंबिवलीला आले आहेत, त्यासाठी आज बनवायला घेतला. रोज कसं कामं वगैरे असतात, मग नाही बनवायला भेटत, क्लास वगैरे घ्यायला लागते. मग आज माझ्या भाच्याची एंगेजमेंट आहे, साखरपुडा आहे, तर त्यानिमित्ताने मी बनवते आणि मग दाखवते. आता आम्ही आले आहेत डोंबिवलीला सर्वजण, सर्व फॅमिली, तर सर्वांना दाखवते मी. नवऱ्या मुलाच्या आई म्हणजे माझी ननंदबाई, ओके. आणि या दोघी करवल्या आहेत. ही नवऱ्याची छोटी मम्मी, काकी, काकी मावशी प्लस काकी. ह्या पण मावश्या आहेत, मावश्या आहेत, ह्या पण मावश्या आहेत. आजी, मावशी, आजी आहेत, आजी, या मावशी आहेत दोघी पण. आणि या मामी, मी सुद्धा मामीच आहे. आणि तुम्ही वहिनी, वहिनी, ओके. ही आमची सानू माहीत आहे ना सर्वांना, ओके. आणि ही परी, ओके. आता अर्ध्यांचं झालंय. गाईज, आता मी अर्ध्यांची ओळख करून दिले. बाकीचे जेंट्स लोक आहेत ते आता सध्या तरी इथे नाही आहेत, पण जेव्हा असतील तेव्हा मी तुम्हाला दाखवते ते. आणि मी सुद्धा नवऱ्या मुलाची मामी आहे. माझी ओळख राहिली होती, ती आता मी देते. आणि आता मी कशी दिसते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ओके. नंतर भेटूया. आता ही आमची सानू आहे, हिच्यावर मी पहिले कॅमेरा कमी मारला तर माझ्यावर रागवली होती. आता कसं आले, स्माईल कर, नाही स्माईल कर, ओके. आणि ही सानूची मम्मा, माझी जाऊबाई. चला नंतर भेटूया मग. इथे फोटोशूट चाललेला आहे. आ, सर्वजण कशी एवढी पब्लिक, पब्लिक सुद्धा एवढी आहे. आता चालू झालं आहे, आता अंगठी घालतील एकमेकांना. झाला साखरपुडा.
काहीच आता साखरपुडा वगैरे झाला, आता आमचा इथे डान्स आहे, तो व्हिडिओ मी टाकेन आता डान्स झाल्यानंतर. सध्या फक्त आम्ही थोडीच प्रॅक्टिस केले, जास्त प्रॅक्टिस नाही, पण म्हणजे करू ऑन the spot dance, बघाच तुम्ही. ओके, हे आई बघा हा, मी टाकते. ओके.
आता आम्ही डान्स केलाय. थोडे थोडे स्टेप आमचे चुकले आहेत मध्ये मध्ये, पण आम्ही सासवाशींनी डान्स केला आहे. वाटतो ना आम्ही संतूर सासू. अजून बाकीच्या आहेत, त्यानंतर भेटल्यानंतर त्यांना दाखवते. चल, फोटोशूट चालू झाला. जावा जावा फोटो काढायला. बघा, फोटोशूटला लाईन लागली आता इथे, लांबपर्यंत लाईन लागले. डान्स वगैरे करून झाला, आता आम्ही जेवायला बसतोय. अं, जेवणाची डिश तुम्हाला दाखवते. जेवण आहे आमचं साखरपुड्याचं. या जेवायला तुम्ही पण. सर्व आम्ही असं जेवायला बसले सर्व. हे माझे हे आणि बाकीचे लोक आता घेऊन येत आहेत डिश आमच्या घरातले. असे बसलेत जेवायला सर्वजण. ना तिथे अजून फोटोशूट चालू आहे. चला, मी जेवते, नंतर भेटू. आता आमचं जेवण वगैरे करून झालं, आता सर्व निवांत बसले आहेत. हे बघा, निवांत बसले आहेत आता.
हे सर्व निवांत बसले आहेत. अजून तिकडे फोटोशूटच चालू आहे अजून नवरा नवरीचा.
सानवी, पाणी दे ना, पाण्याची बॉटल.
आता मी तुम्हाला दाखवते ज्यांचा साखरपुडा झाला आहे, म्हणजे माझ्या भाच्याचं. तर आता ते दोघंच जण जेवायला बसले आहेत. तर मग दाखवते मी ते तुम्हाला. आले. हे बघा, यांचा आता आता साखरपुडा झालेला आहे आणि दोघंच जण जेवायला बसले आहेत. मी थोडं डिस्टर्ब करायला आली, त्यासाठी सॉरी. बघा इथे नाक त्यांची जेवायला जमत नाही म्हणून नाकातून नथ काढली. आता जेवायला सुरुवात करणार. हा डोकं पण दुखतंय. आता मी बघा, यांची मी मामी सासू आहे, एकदम संतूरवाली सासू दिसते की नाही? चालेल, चला यांना जेवू द्या. सर्वांची मस्ती चालले, सर्वजण असे गोल करून मस्ती करतायत एकमेकांशी. सर्व पाहुणे वगैरे गेले आणि सर्वांची मस्ती चालले खूप. चला आता घरी, साखरपुडा संपला, आटपला. Tata, bye bye. चलो चलो. आता पाहुणे वगैरे सर्व गेले आणि आम्ही घरचे आहोत. आता आम्ही घरचे सुद्धा घरी जायला आता निघू. घरी गेल्यावर मी कंटिन्यू करू शकत नाहीये, कारण गाडीमध्ये झोपून जाईन. डोंबिवली साईडला खूप लांब आले ना, मग घरी गेल्यानंतर नाही जमणार मला बोलायला, कारण फ्रेश होऊन परत मग झोपेन. म्हणून आता इथेच मी स्टॉप करते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.